माझ्या मुलींना आहे ना पराठा खूप आवडतो. मग तो पराठा कुठलाही असू द्या, बटाट्याचा असू द्या, मेथीचा, पनीरचा, कांद्याचा, मसाल्याचा, अगदी साधा प्लेन पराठा असला ना तरीही त्यांना खूप आवडतो. आता तुम्हाला वाटलं असेल की इतर पराठ्यांचं ठीक आहे, लोणचं चटणीबरोबर खाऊ शकतात, पण साधा आणि प्लेन पराठा कशाबरोबर खाणार? अहो, हा प्लेन साधा पराठासुद्धा खायला खूप सुंदर लागतो. तुम्ही कुठलीही भाजी बनवा, त्याबरोबर जर हा पराठा बनवला ना तो सुद्धा खूप सुंदर लागतो. आणि फक्त इतकंच नाही बरं का, हा पराठा चहाबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतो. माझ्या मुलींना जर हा पराठा छान खरपूस तांबूस भाजून दिला ना आणि भरपूर असा तूप लावून दिला ना तर त्यांना तो चहाबरोबर खायला खूप आवडतो. तर अशीच मी एकदम चमचमीत मस्त अशी लसुणी मेथी बनवली होती. तर लगेच मुलींची डिमांड आली की भाजी इतकी छान बनवली आहे, मग त्याबरोबर खाण्यासाठी आपले नेहमीसारखे त्रिकोणी पराठे तर झालेच पाहिजे. बरं, हे पराठे बनवायला तर एकदम सोपे आहेत, तुम्ही पाहिलंच असेल. आणि लसुणी मेथीचं म्हणाल तर लसुणी मेथीचा मी आधीच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल ना तर नक्की पहा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.